जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला उद्योग विभागाचा आढावा. जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या अध्यक्षतेत जिल्हा उद्योग मित्र समिती, जिल्हास्तरीय निर्यात प्रचलन परिसर, स्थानिक लोकांचा रोजगार आणि सामाजिक दायित्व निधीबाबत आढावा घेण्यात आला. या बैठकीला अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक ऋतुराज सूर्या यांच्यासह चंद्रपूर जिल्ह्यातील विविध उद्योगविषयक संघटनांचे पदाधिकारी, अल्ट्राटेक, धारीवाल, लॉयड्स मेटल, अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी, संबंधित कार्यालयाचे प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्यातील निर्यातवाढीकरिता मूल येथे प्रस्तावित असलेले लॉजिस्टिक पार्कला गती देण्यात यावी, तसेच चंद्रपूरमध्ये JP association ही टेस्टिंग लॅब व बँक ऑफ इंडिया चंद्रपूर येथे परकीय चलन कक्ष प्रस्थापित असून चंद्रपूर जिल्ह्यातील निर्यात वाढीकरिता खूप फायदेशीर ठरणार आहे. MIDC क्षेत्रातील उद्योगांना भेडसावणाऱ्या अडचणी तातडीने दूर करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला दिल्या.